नमस्कार मंडळी, पाहुणे अचानक आले आणि घरामध्ये भाजीला काहीच नसेल तर हा पदार्थ नक्की बनवा. बोटं चाटून पुसून खातील एवढं मात्र नक्की. इतका चविष्ट बनतो हा पदार्थ. शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. एकदा बनवला की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवली होती. 4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं ना सगळं पाणी काढून टाकूया आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये घालूया 4 ते 5 हिरव्या मिरच्या. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. आता हे सर्व साहित्य आपल्याला पाणी न घालता शक्य होईल ना तेवढं बारीक वाटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली डाळ मस्त अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर डाळ आपण काढून घेतलेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही डाळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला तेल लावून घेतलंय. आता वाटलेली डाळीचे सांडगे यामध्ये आपल्याला घालायचे. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे वडे यामध्ये आपण घालूया. तर इथे आपले ना सगळे सांडगे घालून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सांडगे 10 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. तर 10 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे सांडगे मस्त असे वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे सांडगे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचे.
तर इथे आपले हे सांडगे ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता तुम्ही हे असेच खाऊ शकता, तळून खाऊ शकता किंवा या सांडग्यांची मस्त अशी एक भाजी बनवू शकता. तर आपण आता याची मस्त अशी लथपथीत भाजी बनवूया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे यामध्ये घालूया. त्यानंतर तेलामध्ये याला चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं आलं आणि लसूण तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा ना चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा टोमॅटो चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालूया. 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले आपले सगळे मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला वाफवलेले सांडगे घालायचे. आता हे सांडगे आपल्याला मसाल्यासोबत 2 ते 3 मिनिटं चांगले परतून घ्यायचे. तर हे सांडगे मी मसाल्यासोबत चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला 1 ग्लास भरून पाणी घालायचंय. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचंय. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी ना मीडियम फ्लेमवरती 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ही भाजी आपण एकदा हलवून घेऊया. बघूया आपण आता आपले सांडगे शिजलेत का. हे बघा, छान असे मौसूद आपले हे सांडगे शिजलेले आहेत. तर आपली ही सांडग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.